तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
मराठी शाळेचे शिक्षक रघुनाथ हरदारे यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल सत्कार. हंचिनाळ येथील सरकारी मराठी मुलांच्या शाळेचे शिक्षक श्री रघुनाथ हरदारे यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल गावातील विविध मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. भिवशी गावचे सुपुत्र श्री रघुनाथ आप्पा हरदारे यांना निपाणी तालुकास्तरीय मराठी माध्यमातून एकमेव दिला जाणारा आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल शाळेच्या SDMC समिती, ग्रामपंचायतचे सदस्य, गावातील विविध मंडळाचे कार्यकर्ते, विविध संस्थेचे पदाधिकारी आणि विविध मान्यवरांनी शाल, श्रीफळ, पुष्पहार व भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक श्री M. R. Kamble, शाळेचे सर्व शिक्षक आणि मान्यवर उपस्थित होते.